नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. तर चला आता आपण जाऊया वाडी रत्नागिरी येथील दक्षिणेचा राजा म्हणून ओळख असलेल्या श्री केदारलिंग महाराज ज्योतिबा देवस्थान कोल्हापूर या ठिकाणी आपण जात आहोत. अतिशय सुंदर असं रमणीय अशी ही प्रवेशद्वार आहे, कमान आहे आणि या बाजूला छोटे बच्चे कंपनी खेळण्याकरता देखील या ठिकाणी खूप सुंदर सुंदर असं दिसत आहे आपल्याला. आपण पाहू शकतो. आपण पाहत आहोत बच्चे कंपनीसाठी ही रेल्वे धावत आहे. आणि या दरबारामध्ये अतिशय सुंदर सुंदर असे प्रसादाचे साहित्य आहे. याच्यामध्ये कंदी पेढे पण दिसत आहेत आणि सर्व प्रकारचे पेढे आहेत. जवळपास महाराष्ट्रामध्ये जे काही प्रसिद्ध होतात ते सर्व पेढे या ठिकाणी आपणास दिसत आहेत. आणि खूप असं भव्य दिव्य असं हे मंदिर आहे. आणि हा सकाळचा प्रहार असल्यामुळे अजून म्हणजे दुकानाची म्हणजे अजून ओपनिंग झालेली दिसत नाही आहे तितकीशी. आणि आज सोमवार असल्यामुळे भाविक तितके प्रमाणात येत नसतात असं वाटतंय किंवा येत असतील. तर प्रथम दर्शन या वेशीमधल्या महादेवाचं दिसत आहे आपल्याला. पुरातनकालीन महादेव शिवलिंग आहे आणि नंदी पण पुरातनकालीन दिसतोय. काशी विश्वनाथ यांचं मंदिर आहे हे. खूप मोठा हत्ती आहे. तर चला आपण दत्त महाराजच्या मंदिराकडे जाऊ, नंतर आपण मुख्य मंदिराकडे जाऊया. तर हे आहे श्री दत्त महाराज मंदिर, श्री दत्त देवस्थान. पाहूया आपण दत्त महाराज दर्शन घेऊया. सध्या या ठिकाणी पूजा अर्चा होत आहे. महाराजजी, हे आहेत हरिनारायण महाराज, प्राचीन मूर्ती आहे आणि खूप जुनं शिल्प आहे. इथे नारळ देखील पुजारी देवबापाच फोडून देत आहेत. इतकी व्यवस्था या ठिकाणी आहे. आणि दररोज काल रविवार असल्यामुळे आपण पाहत आहोत नारळाच्या शेंड्या जवळपास एक ट्रॅक्टर तर आता निघत आहेत. याच्या अगोदर एक दोन गेलेच असतील. म्हणजे इतका प्रचंड या ठिकाणी गर्दी असते भाविकांची, भक्तांची आणि खूप प्राचीन असं हे देवस्थान आहे. तरी हे आहेत काळभैरवाचे सेवेकरी आणि हे नारळ फोडून देण्याचं कार्य करतात. माऊली, आपलं नाव काय?
अनिल जयसिंग शिंगे.
आपलं कर्म?
गुरव शानू कोळी.
तर हे आहेत अनिलजी गुरव आणि यांचं कर्म आहे भाविकांचे नारळ फोडून देण्याचं. खूप चांगली सेवा आहे. तर आता आपण जात आहोत मुख्य मंदिराकडे. दक्षिणेचा राजा श्री ज्योतिबा देवस्थान या मुख्य मंदिराकडे जात आहोत. तर चला जाऊया मुख्य मंदिराकडे. इथं भाविकांची वर्दळ वाढलेली दिसते मला आणि हे मुख्य मंदिर आहे. आपण पाहत आहोत हे मंदिर अतिप्राचीन मंदिर आहे. आणि हा दक्षिण दरवाजा आहे. आपण पाहतोय दक्षिण दरवाजा. नंतर जाऊया बाहेर. पहिले प्रथम हा प्राचीन अशा महाविशाल काय माऊली तुला सांगता काय प्राचीन असा खूप मोठा असा जुना असा नंदी आहे आणि या नंदीमध्ये आपण पाहू शकतो खूप जुने जुने नंदी आहेत, विशाल नंदी आहेत, आपण पाहू शकता. आणि आता आपण मुख्य प्रवेशद्वाराकडे भगवंताच्या दर्शनाला जात आहोत. भाविकांची पण खूप रांग लागते. छोटे छोटे बालक देखील दिसत आहेत.
बाहेर बाहेर या बाहेर. बाहेर बाहेर या बाहेर.
हे देवाचे कल्लोळ तीर्थ आहे. आता आपण आहोत दक्षिण दरवाजाकडे. हा देवाचा दक्षिण दरवाजा आहे. आता आपण आले आहोत देवाच्या दक्षिण द्वारामधून. हे दक्षिण द्वारातून दर्शन घेऊन बाहेर येण्याचा रस्ता आहे, बाहेर पडण्याचा मार्ग. प्राचीन तोप आहे, शिवकालीन तोप आहे. आपण पाहू शकतो प्राचीनकालीन शिवकालीन तोप आहे आणि छोटे छोटे बाळ या तोपवर सध्या खेळत आहेत. छत्रपतीच्या काळात
सोडून बाबा त्या बैलांना पळायला जागा सोडून.
ही आहे कामधेनू माता, गोमाता, ज्यांची आमच्या हिंदू धर्मामध्ये गोमातेची अति महत्त्व आहे. अशी ही गोमाता वाडी रत्नागिरी डोंगरावर ज्योतिबा देवस्थानच्या आवारामध्ये शोभनीय अशी दिसत आहे आपणाला.
भैरवाच्या नावानं
चांग भले, काळ भैरवाच्या नावाने चांग भले. सध्या भाविकाची रीग लागलेली दिसते आपल्याला. ज्योतिबा देवस्थान करता भाविक भक्तांची रीग आहे. बच्चे कंपनीसाठी रेल्वे खेळणे देखील आपणास दिसत आहेत. तर हे आपण पाहू शकतो यमाई देवी मातेच्या मंदिराकडे आज जात रस्ता जात आहे. असंख्य अशा खूप अशा पायऱ्या आहेत. आता आपण सध्या पायऱ्या उतरत आहोत. खूप मोठा असं मंदिर आहे.
हो, याला काय म्हणतात?
कंदमुळ आहे, रामकंद.
राम कंदमुळ आहे का? खाल्ल्यानंतर काय होतंय?
चांगलं असते, रक्त शुद्ध होते, उष्णता, गरमी, पित्तवर चांगलं असते.
तर आता आपण यमाई देवीच्या मंदिरात जात आहोत. हे यमाई देवीचं तीर्थ स्नान केल्यानंतर गोमुखातून पाणी येत आहे, हे आपण पाहू शकतो. आणि मंदिराला असं पौराणिक अशा छोट्या छोट्या मूर्त्या आपण पाहत आहोत. तर चला जाऊया यमाई देवीच्या मंदिराला.
दक्षिणा सोडून दक्षिणा माता दक्षिणा सोडून सुख शांती लाभू दे. पहिल्यांदा माता दक्षिणा. दक्षिणा सोडून दक्षिणा माता तुझी दक्षिणा सोडून सुख शांती लाभू दे. मिठाचं तसं ठेवा, म्हणजे सुख मला.
अनुष्का, इकडे यायचं.
नाही.
हा यमाई मातेचा होमकुंड आहे. यमाई मातेच्या आपण मंदिराच्या समोर उभे आहोत आणि हा होमकुंड आहे, आपण पाहू शकतो. आणि हा समोरचा मंदिर खूप सुंदर असा आहे आणि अनादी काळापासून पौराणिक हे मंदिर आहे. आपण पाहत आहोत यमाई मातेच्या मंदिरामध्ये भाविकांची देखील वर्दळ दिसून येत आहे. हा प्रदक्षिणा मार्ग आहे यमाई मातेच्या मंदिराचा.
अशाप्रमाणे दक्षिणेचा राजा, दख्खनचा राजा ज्योतिबा आपण पाहितला आहे. जिकडे पाहावे तिकडे ज्योतिबाच्या नावाने चांग भले चांग भले असा गर्जना होताना आपण पाहितलेली आहे. अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून कळवा. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.